तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज 23वा दिवस. तर आज सकाळी सकाळी उठून पहिले पाणी भरलं. पण आज आपल्याला परतीचा दिवस आहे. आज आपल्याला आपल्या सासरवाडी जायचं आहे. माहेर घरी आलो होतो नाही, माहेर घरी जायचं आहे. सासरवाडी गेलो होतो आपण, चुकलो होतो तिथं. आपल्याला सकाळी सकाळी उठल्यानंतर आम्ही थोडं चला दाखवतो तुम्हाला काय काम आहे. मित्रांनो कॅन्सल झालंय, गाडी गेली आपली, पप्पा गाडी घेऊन गेले. आता मी राशनमध्ये गेलो, तिथं ते बंद पडून गेलं.
जिकडे जाईल तिकडे करतो बाबा आपण.
आता उद्या यायचं सांगितलं. तर आता मी चाललो, आज आपल्याला जायचंय. आता मी चाललो मम्मीकडे जातो एकदा, मम्मीला आणतो. तर कपडे बिपडे सगळं बॅग गिग भरून मी थांबलो होतो की हे चेक करायला, petrol चेक करायला. त्याच्यात petrol दिसत नाही कावाचं, petrol संपलं काय काय माहिती. मित्रांनो petrol कमी आहे. आपल्याला नाही का ह्या रस्त्याला जायचं होतं, ह्या रस्त्याला चाललो तुम्ही, पण आपल्याला पलीकडून जावं लागेल, डबल रिटर्न जावं लागेल. 1 किलोमीटर आलो होतो, 1 किलोमीटर डबल रिटर्न जावं लागेल, त्या रस्त्याने जावं लागेल petrol बिट्रोल टाकून. नाही तर इकडून जायचं म्हणलं तर मम्मीला द्यायला रिटर्न घ्यायला गाडी येणार नाही. चलो मित्रांनो, जे व्हायचं नव्हतं ते झालं बाई. petrol गेलं संपून, petrol संपलं. आता हे चॉक दिले ना त्याच्यामुळे चालू राहिली. अरे बापरे, थोडंच राहिलं, थोडंच राहिलं, थोडंच राहिलं, थोडंच राहिलं. चाल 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 बाबा चाल. ते तर बरं मित्रांनो, आमच्या गावात petrol भेटतं, नाही तर मला लोटत घेऊन लोटत आणली मी. किती तिकडून दुकानापासून लोटत आणली मी, लय लांबून आणली, अर्धा किलोमीटरहून लोटणं पडलं रे बाबा. टाकलं petrol, चला चला petrol टाकला, चला आता माझल्या गाडी चालवायची. मित्रांनो काय झालं काय माहिती, आज सकाळपासून उठल्यापासून नुसते पनोती चालू आहे. पनोती लागली आज, आज जायचंय आपल्याला, आज पनोती लागली. वा या टनात माहिती का रात्रीचे माणसं सरळ झाल्या डायरेक्ट, असा टर्न असा आज माणसं सरळ चालल्या डायरेक्ट, दिसत नाही बरोबर रात्रीचं तर तिथं ऍक्सिडेंट बी होते इथं. आता काय शेवटचं थोडे 2 तास फक्त. चलो अभी अपने माहेर घर, आपण सासूरवाडी लिहिलं थोडं दिवस. चला मित्रांनो, मी गावाचं इथं यायले 1.5-2 तास झाले, 1.5 तास झाले. मामाच्या गावाला सगळ्या मावशा मावशा जमा व्हायले, 3 मावशा अशा गप्पा चालू त्याच्या, नुसते गप्पा चालू. मला जायचं राव मित्रांनो. तर मित्रांनो चलो, परतीचा दिवस आलाय, जाना पडेगा अपन को अपने बाहेर घर. चला मला जा की वाटरल नाही राव, तरी बी जायचं आता. काय करणार आहे, नाही गेलो तिकडून नो प्रॉब्लेम, काही जा वाटरल नाही. मस्त 3 दिवस कसे गेले की समजलंच नाही. ठीक आहे चलो.
छत्रपती शिवाजी महाराज. बस स्टँडवर आलो मी. ओके, जायचं म्हणून नाही भाऊ. ठीक आहे ठीक आहे, जावं लागेल बाबा. 3 दिवस सुट्ट्या होत्या. हे बस स्टँडवर आलोय. गाडी लागेल आपल्याला, गाडी लागेल भाई. जाना पडेगा जोर से. गाडी जर हुकली ना लय अवघड आहे. आधीच तर उशीर होईल. नाही म्हणा, आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत बी गेलो काय अडचण नाही. सकाळी जायचंय, आराम करावा लागेल त्याच्यामुळं. चला चला, 3 दिवस आराम केला. आता चला कंपनीत फुल मारून घेणार आहे आता. आधीच लिमिट मारून घेतली, आता डबल मारून आता लय काम आहे. चलो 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 चलो, गाडी निकल गई. तर मित्रांनो, आपली गाडी बिडी तर गाडी ओके म्हणून लागली आपली. छत्रपती शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र महाराज. तर चला, गाडी पण लवकर लागली आपल्याला. काही जर जशी रूम जवळ येत होती ना, तसे एवढे ठोके वाढत होते, तसे तसे ठोके वाढत होते डायरेक्ट. फायनली आपलं रूम नाही, आपलं माहेर घर आलं. माहेर घर. अबे चावी, साला चावी कुठे आहे बे? हाय हाय, मी लय घाबरलोच माहिती का. सगळ्याला फोन केले, म्हणाले चावी कुठे? ते म्हणे घरी, बाळा नेले म्हणे घरी, बळीरामने नेले म्हणे घरी. होती इथं ते तर बरं झालं. सगळ्यात पहिले तुमचा भाऊ आलाय. सगळ्यात पहिले दर्शन भाऊचे. पहिले रूम पाहू द्या कशी की तर वास तर मारला रे बाई. ओके ओके, जशी पहिले होती तशीच आहे फक्त. मित्रांनो, हे पूर्ण ह्याच्यात एवढी हिट बी भरला ते बुट हिट बीट ते. आज माझी एकटीची एकटीच चप्पल आहे, एकटी एकटी.
तर मित्रांनो, मी केव्हाच म्हणजे 3 वाजेले येले आणि अजून कोणीच नाही, पोर कोणीच नाही रूमवर. येणार आहे म्हणे टिल्याबाई म्हणे आपला की 8:30पर्यंत येऊन जाईल म्हणे, 8 वाजेपर्यंत येऊन जाईल म्हणे. अजून टिल्याबाई नाही आला, 7:30 वाजले. येणार आहे म्हणे. आता फोन केला तो 9:40च्या ट्रेनना, तोपर्यंत एकटंच राहावं लागेल. ठीक आहे, काय मला काय भीती वाटते काय? डॉन म्हणतात डॉन. थांबू ते तर काहीतरी. आता मला जेवायला जायचं आहे, मी एकटं जेवायला जात होतो, ते जेवण येईल तर मी जातो. अकेले अकेले रे दोस्त, अकेले अकेले जाना पडता है. आजचा ब्लॉग एवढाच, भेटू उद्या. टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र.